सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.
आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे वैजापूरचे प्रतिनिधी रामकृष्ण भवर यांनी दिलेल्या माहितीनुसार वैजापूर तालुक्यातील वक्ती पानवी येथील छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राजमुद्रा ग्रुपच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले शेतकरी आधार जलदूत समितीचे संस्थापक अध्यक्ष पंडित अण्णा शिंदे यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित करताना नांदूर मधमेश्वर कालव्याच्या हक्काचे 11 TMC पाणी मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. प्रसंगी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे शिक्षण व आरोग्य सभापती अविनाशजी पाटील गलांडे, आधार जलदूत समितीचे कृष्णा पाटील सर विरगावकर, सोन्या बापू शिरसाट, प्रसिद्ध जलतज्ञ रामचंद्र पिलदे, रामेश्वर निंबाळकर, अमोल पाटील, मलिक सुरेश अल्हाट, रमेश काका गायकवाड व शेतकरी आधार जलदूत समितीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्ष द्या, ह्या मुली घोषणा, ही मुलगी घोषणा देत आहे, त्या घोषणा द्यायच्या आहे.
तालुक्यामध्ये चार धरणं बांधून 11 TMC पाणी निर्माण करून सातत्यानं कमी पाऊस पडणारा असणारा जो परिसर आहे गंगापूर, वैजापूर आणि कोपरगावच्या काही गावांचा, या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नंदनवन तयार व्हावा, इथलं शेती पूर्ण सिंचनाखाली निर्माण व्हावा म्हणून हा प्रकल्प निर्माण झाला. आजच्या आपल्या समोर या प्रकल्पामध्ये 100% पाणी असताना सुद्धा या प्रकल्पाच्या कालव्यावरती पाणी शेतीला घेत असताना सुद्धा 70 लोकांवरती पोलीस केसेस झाल्या. हे अपेक्षित नाहीये. म्हणून जे 11 TMC पाणी हे प्रकल्पाचं या लाभ क्षेत्रात येऊन या लाभ क्षेत्रातला एकही शेतकरी या पुढच्या काळामध्ये वंचित राहिला नाही पाहिजे, याकरता वक्तीच्या ज्या राजमुद्रा ग्रुपला जी भूमिका घेतली ही इतिहासात नोंद होईल, वक्ती गावाची इतिहासात नोंद होईल. त्याचं कारण असं आहे की मी महाराष्ट्र राज्यामध्ये सिंचनाचा जो कायदा झाला 2005चा, त्याचा पूर्णपणे अभ्यास केला आणि त्याप्रमाणे जर आपण या प्रकल्पाची रचना केली, हा प्रकल्प 100% शेतकऱ्यांच्या ताब्यामध्ये जर घेतला तर ते धरणामध्ये असणारं 11 TMC पाणी जर आपण पुरेपूर या ठिकाणी आणलं तर एकही शेतकरी पाण्या वाचून वंचित राहणार नाही. आज परिस्थिती अशी आहे, आपल्याकडच्या 11 TMC पाण्यामध्ये 64% पाणी हे लॉसेसच्या नावाखाली वेगळ्या मार्गाने त्या पाण्याची विल्हेवाट लावण्यात आली. या वर्षी 15 ऑक्टोबरला धरणामध्ये 100% पाणी असताना फक्त 36% पाणी आपल्याला देण्यात आलं. म्हणून पुढच्या काळामध्ये जे 64% पाणी जे लॉसेस होतं, हे पाणी नेमकी कुठं जातं, या पाण्याचा वापर कुठं होतो, त्यावरती मी 2 मिनिटांमध्ये आपल्या पुढे काही भूमिका मांडणार आहे. पहिला, या पाण्याच्या लाभ क्षेत्रामधल्या 80 गावातील शेतकऱ्यांनी जागृत होऊन पिण्याच्या पाण्याकरता प्रत्येक गावाच्या पाझर तलावावरती जे रिझर्वेशन टाकायला पाहिजे होतं ते आपण आजपर्यंत एकही केलं नाही. ही आपली सर्वात मोठी चूक शेतकऱ्यांची आहे. दुसरी, जो 2005चा कायदा आला, 2006ला त्याची अंमलबजावणी झाली, त्या कायद्यानुसार प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वितरिकेवरती चांगल्या प्रकारची पाणी वाटप संस्था निर्माण करून त्या संस्थेचा रिझर्व्ह कोटा आपण करायला पाहिजे होता, तो आपण केला नाही. या दोन गोष्टी शेतकऱ्याच्या चुकीमुळं. आणि तिसरी गोष्ट, जे 43,060 हेक्टर जे सिंचन होतं, या पूर्ण सिंचनाची पाण्याची मागणी आपण शासन दरबाराकडे केली नाही. या तीन दोष आपण जे केले त्याचा फायदा पश्चिम महाराष्ट्राने उचलला. पहिला फायदा शहापूर, शहापूरला पाणी दिलं बिगर सिंचनाच्या नावाखाली. त्या विषयावरती पाटलांनी सगळे नाशिक महानगरपालिकेला दिलं, इंडस्ट्रीला दिलं. आता नवीन काही प्रस्ताव आहे. तुम्ही म्हणाल मग आमच्या हक्काचं पाणी होतं, कसं दिलं, तेही तुम्हाला सांगतो. या 2005च्या कायद्यामध्ये पाण्याचे काही नियम झाले. पाण्याचा पहिला अधिकार हा पिण्याच्या पाण्यासाठी राहणार आहे, दुसरा अधिकार शेतीच्या पाण्यासाठी राहणार आहे आणि तिसरा अधिकार हा इंडस्ट्रीसाठी, औद्योगिकरणासाठी राहणार आहे. ह्या प्रकल्प बांधत असताना एवढा सुंदर बांधला, या प्रकल्पाच्या पाण्यामध्ये 10% या लाभ क्षेत्रातील पिण्याच्या पाण्याचं नियोजन केलेलं होतं, ते आपण रिझर्वेशन केलं नाही. 15% उद्योगासाठी रिझर्वेशन केलेलं होतं, आपण शेतकऱ्यांनी कुठेही उद्योग उभे केले नाही आणि इंडस्ट्रीचं पाणी आपण रिझर्वेशन केलं नाही. आणि याचा फायदा पश्चिम महाराष्ट्राने घेतला. 30% पाणी बिगर सिंचनाच्या नावाखाली रिझर्वेशन केलं, 42% पाणी या प्रकल्पाचे जे चार धरणं आहेत, बाम, बावली, इगतपुरी आणि मुकणी, या धरणापासून जो मुख्य कालवा आपला लायनिंगचा सुरू होतो, जो पिकअप इयर नांदूर मधमेश्वर या ठिकाणी आपण म्हणतो, तिथपर्यंत जे 65 किलोमीटर अंतर आहे ते नदी नाल्यातून पाणी येतं. त्या ठिकाणी 42% पाणी हे लॉसेस दाखवून पश्चिम महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी त्या पाण्याचं डिवायडेशन केलं. आता तुम्हाला ही